निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील सारोळा पठार येथील बाळेश्वर आश्रम शाळेत निंदनीय प्रकार घडलाय. इयत्ता सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलीने बाळाला जन्म दिलाय. यामुळे संपूर्ण संगमनेर तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. डिग्रस मालुंजे येथील मुलगी शिक्षणासाठी बाळेश्वर आश्रमशाळेत शिक्षण घेत होती. या आश्रमशाळेत तिचं दहावीत शिकत असलेल्या मुलासोबतच सूत जुळलं. विशेष म्हणजे मुलगी पाचवीत व मुलगा ज्यावेळेस आठवीत शिकत असतानाच त्यांचे प्रेमसंबंध जुळले. या दरम्यान त्यांचं शारीरिक संबंध आल्याने ही मुलगी गरोदर राहिली आहे. या दरम्यान या मुलाने व मुलीने लग्न देखील केलं होतं. बाळेश्वर आश्रम शाळेत इयत्ता सातवीत शिकणाऱ्या मुलीचे दहावीत शिकणाऱ्या एका मुलाशी प्रेमसंबंध जुडलं. त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध निर्माण झाले आणि मुलगी गर्भवती राहिली. ही माहिती घरातील मंडळींना समजल्यावर दोघांच्या कुटुंबियांनी एकमताने त्यांचं लग्न लावून दिलं. प्रसूतीची वेळ जवळ आली आणि गेल्या आठवड्यात पुणे जिल्ह्यातील एका रुग्णालयात तिने गोंडस बाळाला जन्म दिलाय. डॉक्टरांना मुलीचं वय कमी असल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी ही बाब पोलिसांना कळवली. नंतर पोलिसांनी चौकशी केली असता मुलगा आणि मुलगी अल्पवयीन असल्याचं समजलं. त्यांचे जरी रीतसर लग्न झाले असले तरीही त्यांचा हा बालविवाह होता आणि बालविवाहावर कायदेशीर बंदी आहे. पोलिसांनी दोन्ही पक्षावर गुन्हा नोंदवला असून पुढील तपास घारगाव पोलीस करत आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी युनुस शेख, संगमनेर.